क्रिकेटला गृहीत धरलं की अशी काही कंबरड्यात लात बसते की बाप रे बाप. आज तेच मला एजबॅस्टन क्रिकेट ग्राउंडवर बघायला मिळालं. जेव्हा चौथ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात होती, भारताची स्थिती जबरदस्त मजबूत होती. चेतेश्वर पुजारा खेळत होता, रिषभ पंत त्याच्याबरोबर साथीला होता, दोघांचा जम बसलेला होता. नंतर रवींद्र जडेजा असू देत, श्रेयस अय्यर असू देत, शार्दूल ठाकूर असू देत, हे Batting ला यायचे बाकी होते. हातात अच्छी खासी लीड सुद्धा होती, त्यामुळे भारतीय टीमला संपूर्ण संधी होती ह्या सामन्यामध्ये इंग्लंड टीमला पार चक्काचूर करायची, पुनरागमनाची त्यांची सर्व दारं खडाखड बंद करायची. परंतु हिंदीत एक वाक्य आहे, नजर हटी दुर्घटना घटी. चेतेश्वर पुजारा आऊट झाला आणि त्याच्यानंतर मला हाराकिरी बघायला मिळाली. अत्यंत खराब Batting जी आहे ती भारतीय संघाने केली, ज्याची कबुली स्वतः Batting कोच विक्रम राठोडनी सुद्धा दिलेली आहे, ती तुम्ही ऐका. क्रिकेट में हम हमेशा बोलते हैं कि सेशन टू सेशन जाना चाहिए, हर एक जो सेकंड रहता है वो इम्पोर्टेंट रहता है. ये आज का मामला थोड़ी सी नज़र हटी दुर्घटना घटी जैसा लगा, क्योंकि एक एक दो नहीं पाँच छः बैट्समैन एक तरीके से आउट हो गए.
जी बिल्कुल, I mean वो शॉर्ट बॉल का प्लान करके फील्ड लेके डाला उन्होंने, सो थोड़ा बेटर इंटेंट तो नहीं मैं बोलूँगा, बट बेटर स्ट्रेटेजी दिखानी चाहिए थी as a batting group. I thought you know we could have handled it slightly differently, but unfortunately you know people tried to play shots and you know, didn't really convert them or execute them well enough. उस उससे आउट हुए. So we'll need to rethink how how we handle next time we're in the similar situation and in again against similar bowlers who keep similar fields, we'll need to have a better strategy against them.
Vikram Rathod म्हणले ते अत्यंत सत्य आहे, कारण तुम्हाला सांगतो सात पैकी सहा बॅट्समन शॉट मारताना, आडव्या बॅटचा शॉट मारताना आउट झाले. पाच बॅट्समन आखूड टप्प्याच्या बॉलिंगला हुक आणि पुल मारताना आउट झाले. पुढच्याला ठेच मागचा शहाणा असं मराठीत म्हणलं जातं. भारतीय टीमच्या आजच्या बॅट्समनला पुढच्याला ठेच लागून तो अडखळून तोंडावर पडत जरी असला तरी त्याच्यातनं शहाणपण घेता आलं नाही. हाती आलं लीड तीनशे अठ्ठ्याहत्तर रनचं. तुम्हाला खरंच सांगतो, सोशल मीडियावरती खूप घमासान चर्चा झाली की आत्ताच्या घडीला इंग्लिश टीमचा फॉर्म बघता तीनशे, साडेतीनशे, चारशे रन्स या त्यांना अशक्य नाही आहेत. काही जणांनी आरामात ते हा स्कोअर पार करतील असा सुद्धा शब्द वापरला आणि खरोखर मला राग आला. त्याचं कारण असं आहे, मी क्रिकेट खेळलेलो आहे. चौथ्या डावामध्ये साडेतीनशेच्या पुढचा स्कोअरचा पाठलाग करणं हे कधीच सोपं नसतं. विश्वास ठेवा माझ्यावरती, माजी खेळाडूंना विचारा, तुमच्यातल्या क्रिकेट जाणकारांना विचारा ज्यांनी क्लब लेवलचं क्रिकेट खेळलेलं असेल. परंतु ही इंग्लिश टीम विचारांनी वेगळी आहे. वामनराव पै मला वाटतं म्हणतात, की विचार बदला आयुष्य बदलेल. आत्ताच्या घडीला ब्रँडन मॅककुलम इंग्लिश क्रिकेटच्या बाबतीत तेच करून दाखवतोय. त्यांनी विचार बदललाय, त्यामुळे त्यांचा आचार सुद्धा मैदानावरती बदललेला दिसला. नॉर्मली तीनशे एकोणऐंशी रन जिंकायच्या करायच्या असल्या तर थोडेसे सांभाळत सा ठेचकाळत असे बॅट्समन खेळतात. आज लीज आणि क्रॉलीनी जी Batting केली, क्या बात आहे. शतकी भागीदारी त्यांनी केली, आक्रमक फटकेबाजी केली आणि त्याच्यामुळे इंग्लिश टीमला पुनरागमन करण्याची दारं ही किलकिली नाही, बऱ्यापैकी त्यांनी उघडून ठेवली. चहापानाच्या अगोदर क्रॉलीची विकेट बुमरानी काढली, चहापानानंतर पोपला बुमरानी आउट केलं आणि लीज जो अप्रतिम Batting करत होता तो अनफॉर्च्युनेटली रनआउट झाला. परत एकदा आशा जिवंत झाल्या, ज्या आशांवरती व्यवस्थित बादलीभर पाणी हे जो रूट आणि जॉनी बेस्टॉनी अप्रतिम Batting करून केलेली आहे. दोघंही फॉर्ममध्ये. जॉनी बेस्टोच्या फॉर्मबद्दल तर मी काय बोलू, कुठला फॉर्म त्यांनी बॅटिंगचा भरला आहे मला माहीत नाही. फार सुरेख Batting त्यांनी आज केली. वर्ण शॉट मारले नाहीत, एक फक्त हुकचा फटका मारला तो सिक्सला गेला, ते सोडून त्यांनी वर्ण शॉट मारले नाहीत, सगळे शॉट खालनं मारले. थोडंसं जो रूटनी धोका पत्करून Batting केली, पण सध्या क्रिकेट त्याच्यावरती खुश आहे. भारतीय संघाच्या बॉलिंगमध्ये jasprit bumrah आणि शमीनी खूप चांगली बॉलिंग केली, बाकीच्या बॉलर्सना म्हणावी तेवढी लय सापडली नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, अजूनही एकशे वीस रन्स इंग्लिश टीमला करायच्या बाकी आहेत. पाचव्या दिवशी घटना नाट्यमय घडू शकतात, परंतु जो कालच्या आपण पारडं जड म्हणत होतो भारतीय संघाच्या बाजूनी, ते पारडं आता थोडंसं इंग्लिश टीमकडे झुकलं हे सांगण्यात मला कुठलीही लाज वाटत नाहीये. अंदाज जे असतात ते आम्ही ठेवत असतो तुमच्या समोर, ते अंदाज कधी बरोबर ठरतात कधी चूक ठरतात. फक्त त्याच्या मागे आमचा असंख्य क्रिकेट सामने बघितल्याचा, अख्खे असंख्य क्रिकेट सामने खेळल्याचा अनुभव असतो. त्या अनुभवाच्या जोरावरती आम्ही ते मतप्रदर्शन करत असतो. त्यामुळे भारतीय संघाच्या पेक्षा आत्ताच्या घडीला तरी इंग्लिश टीमला हा कसोटी सामना जिंकण्याची जास्त संधी निर्माण झालेली आहे. त्याचं कारण नजर घाटी दुर्घटना घटी. भारतीय बॅट्समननी आज खराब Batting केली, थोडंसं क्रिके क्रिकेटला गृहीत धरण्याचा अत्यंत चुकीचा निर्णय त्यांनी केला, त्याची चपराक त्यांना बसलेली आहे आणि ही चपराक उद्याच्या दिवशी ते वळ उठतात का ते वळ सावरले जातात हेच आता बघायचं आहे. अशक्य काहीच नसतं, नवा दिवस नवं क्रिकेट होऊ शकतं. पाचव्या दिवशीच्या खेळाच्या सुरुवातीला जर का रूट बेस्टोला आउट काढण्यात भारतीय बॉलर्सना यश आलं तरच या सामन्यामध्ये इंग्लिश टीमनी केलं तसं पुनरागमन भारतीय संघाला करता येईल. आत्ताच्या घडीला तरी ही गोष्ट भारताकरता जास्त आव्हानात्मक वाटत आहे. हे झाले माझे विचार, हा झाला माझा अंदाज. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. तुमची मतं आग्रहाने जरूर मांडा. फक्त त्याच्यामध्ये क्रिकेटचा विचार असू देत, लॉजिक असू देत, आपण आपला संवाद चालू ठेवू. फक्त त्याच्याकरता माझं यूट्यूब चॅनल, माझा फेसबुक पेज सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. Bye bye.